आम्ही आलोय गावाकडे आणि बघा ना गावाकडे आलोय आणि हा दूध आहे, हा नेमका दूध फाटला, म्हणजे थोडासाच राहिलेला पण तापवलं होतं, पण उन्हामुळं तरी तो दूध फाटला. कारण इकडे आमच्याकडे गावाकडे फ्रीज नाही ना. मग आता बोलल्या फाटल्या दुधाचं करायचं काय, तर बोलले पनीर करून तो अगदीच कमी पडणार होता. मग बोली चला मला फाटलेल्या दुधामध्ये ना तांदळाचं पीठ टाकून असं छानपैकी अशा पुऱ्या करता येतात. पुऱ्या म्हणजे आपण त्याला तेलाच्या भाकरी आमच्याकडे बोलतात, तर आता आपण त्या तेलाच्या भाकरी करू. मग त्या फाटलेल्या दुधामध्ये मी काहीही टाकलेलं नाही, जेवढं दूध होतं ना तेवढ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये साखर टाकली, वेलची थोडीशी अशी कुटून टाकली, थोडा चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आणि बघा एवढ्याच भांड्यामध्ये मी हे तांदळाचं पीठ घेतलंय, पण ते पण मी असं असं परफेक्ट तेवढंच नाही टाकत आहे, जेवढं त्या फाटलेल्या दुधामध्ये जेवढं मावेल असं जेवढं घोटता येईल ना तेवढंच पीठ मी त्याच्यामध्ये टाकते. आता ह्यावेळेस मात्र गॅस मी बारीक ठेवलेला आहे, कारण आपण साखर पण विरघळली पाहिजे आणि पीठ पण चांगली अशी उकळ आली पाहिजे, म्हणजे पीठ कमी जास्त पण झालं नाही पाहिजे. आता त्याच्यामध्ये एवढं पीठ झालंय, पण अजून मला असं वाटतं का त्याच्यामध्ये हे पीठ थोडंसं कमीच आहे, कारण मग मिश्रण थोडं पातळ वाटतं. परत मी त्याच्यामध्ये दोन तीन चमचे असं हे तांदळाचं पीठ टाकलं आणि छानपैकी असं ते असं मिक्स करून घेतलं. मात्र ही गोष्ट करताना काळजी घ्यायची, कारण त्यात साखर पण टाकलेली आहे, दूध पण आहे, मग ते लागू शकतं आपलं पीठ, म्हणून गॅस हे मात्र बारीकच ठेवायचं आहे गॅस, म्हणून म्हणजे मंद आचेवरच आपल्याला करायचं आहे. आता थोडा वेळ त्याला मी झाकण ठेवलेले आहे आणि बघा आता ही छानपैकी अशी ही त्याला उकळ आलेली आहे. आता बघा इथे मी एक परात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं गोड तेल टाकलेलं, म्हणजे परातीला तेल लावून घेतलंय, म्हणजे पीठ आपलं चिटकायला नको ना म्हणून. आणि त्यात पीठ मळताना मात्र ते अगदी भरपूर असं मळून घ्यायचं, छानपैकी असं मऊसूत असं मळायचं, म्हणजे आपल्या त्या तेलाच्या भाकरी अगदी छान अशा बनतील. पीठ असं छान असा मळून झाल्यानंतर आता बघा हा असा पीठ अगदीच हलवा हाताने असं मी मळते, अगदीच मस्त कलर पण जरा पिवळसर आलाय आणि नक्कीच ह्या भाकरी अशा छानच बनतील. ह्या भाकरी म्हणजे आपण कधी दूध फाटल्यावर मी अशी करते, तशा इतर वेळेस नाही करते. आणि आता बघू बोले मुलांना पण देते, म्हणजे त्यांना कसं वाटतं बघू. आता बघा पिठं पण छानपैकी असा आपला मळलेला आहे. आणि आता पहिले मी भाकरी करायला घेतली तेलाची भाकरी, बोलले चला हातावर भाकरी थापून बघू दे, कारण माझी आजी वगैरे होती ना त्या अशा हातावरच भाकरी थापायच्या. म्हणजे ही पहिल्यांदा मी ट्राय करून बघितली, पण मला काय ती परत अशी व्यवस्थित काही जमलीच नाही, म्हणजे असं वाटलं काही कदाचित फुगणार नाही ना चांगली अशी. मग ती मी परत असा गोळा केला आणि परत मी ती परातीमध्ये थोडंसं तेल लावलं आणि मग ती मी परातीमध्ये अशी करून बघितली. आता बघा पण आता बोले बघू दे ही परातीमध्ये बनते का. आता परातीमध्ये पण मी अशी तिला छानपैकी अशी हाताने असं करून घेतलं, ही अशी गोल अशी करून घेतली, तरी पण माझं काही समाधान काही मनाचं होत नव्हतं. परत तिला मी हातावर थापून बघितली. आता बघा ना ह्या भाकरी करण्यासाठी ना आपल्याला साहित्य पण काही एवढं लागत नाही आणि ह्या आपल्या घरातच असतं. तुम्ही ना नक्की ह्या भाकरी करून बघा, कारण ह्या ना खूपच अशा छान लागतात. प्रत्येकाच्या आपण जेव्हा लग्नामध्ये आपण तेलूर वगैरे खातो ना त्यांच्याही पेक्षा ह्या भाकरी अगदीच मस्तच असतात, म्हणजे तोच एक प्रकार आहे, पण ह्या खूपच सुंदर लागतात. आणि तुम्ही रेसिपी बघितल्यानंतर ना मात्र नक्कीच ती करून बघा. आता ही पुरी म्हणजे ती तेलाची भाकरी मी आता ही तळायला घेतलेली आहे, पण तेव्हा पण तेल काही एवढं तापलं नव्हतं, त्याच्यामुळे ही पहिली तर काही फुगलीच नाही.
नंतर मग परत मी दुसरी थापून म्हणजे अशी बनवून बघितली. दुसरी मात्र अशी छानपैकी अशी टम अशी ही फुगली, पण अजूनही माझ्या मनाचं समाधान होत नव्हतं. मग आता बोलली चला हे प्लास्टिकच्या पिशवीवरच आपण पटापट करू, कारण मला पटकन बनवायच्या पण होत्या, कारण कामं पण मला बरीचशी होती. कामं म्हणजे मला जंगलात पोरांना घेऊन जायचं होतं फिरायला. आता बघा दुसरी छान अशी म्हणजे फुगली. आता बघा ह्या प्लास्टिकच्या पिशवीवर मात्र मी असं केलं ना तर अशा पटापट पटापट आपल्या अशा भरपूर अशा ह्या तेलाच्या भाकरी बनल्या. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान कमेंट करा. आणि ही रेसिपी ना तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुम्हाला ते आवडेल. आणि मला खाल्ल्यानंतर तुम्ही केल्यानंतर खाल तेव्हा मला कमेंट करून ती सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये सांगा. आता मग बा छानपैकी आपल्या तशा ह्या तेलाच्या भाकरी भरपूर झाल्या. आणि बघा तुम्ही पीठ पण बघितले का मी किती कमी प्रमाणात ते तांदळाचं पीठ वापरलं होतं आणि त्याच्या अशा भरपूर अशा ह्या भाकरी अशा बनलेल्या आहेत. आता सध्या मी गावाकडे आणि गावाकडचा परिसर आम्ही आता एन्जॉय करतो, म्हणजे जंगलात वगैरे फिरायला जातो, करवंद खातो. आता ह्या मी दुपारी त्यांना करायला घेतलेल्या त्या भाकरी. आता बघा मस्त अशी फुगलेली पण आहे आणि अशा भरपूर अशा ह्या तेलाच्या भाकरी बनलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की कराल ना, करून बघा. या मग भाकरी खायला.